लातूर शहरांमध्ये गल्लोगल्लीमध्ये मटका घेणारे एजंट बसून दिवसाला 15 ते 20 लाख रुपयेचा धंदा डेली आहे. विवेकानंद पोलीस चौकीच्या हादीमध्ये मटका खेळणार व याचा घेणाऱ्याचा व्हॉट्सअपद्वारे चोरून लपून माणसं बदलू बदलू विजय मस्के यांचा लातूर शहरात नाही तर जिल्ह्यामध्ये मटक्याचे एजंट वाढलेले आहेत तर यांना कुणाचा आशीर्वाद आहे अशा प्रतिक्रिया आपोआप उमटत आहेत. लातूर शहराचे आमदार अमित विलासराव देशमुख यांनी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना आदेश देऊन मटक्याचे धंदे व अवैध गुटखा विक्री बंद करून खडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत तरी सुद्धा राजरोसपणे गल्लीबोळामध्ये मटका व गुटखा चालतो पोलिसाच्या संगनमताने. अशा पोलीस बीट हवालदार कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्याचे पेन्शन पगार तात्काळ बंद करून यांना निलंबित करण्यात यावे. लातूर शहरांमध्ये व जिल्ह्यात छुप्या मार्गाने मटका चालतो तरी काही पोलीस खात्यातलेच पोलीस कर्मचारी यांचाच पैसा गुंतलेला आहे का अशा चर्चा धीम्या आवाजात लातूर शहर गंजगोलाईमध्ये दिसून येत आहेत. तरी लातूर पूर्व भागामध्ये काही पोलीस कर्मचारी या क्वार्टरमध्ये राहतात यांच्या व पूर्व भागांमध्ये वास्तविक आहेत अशा पोलिसांना शासनाची पगार असून सुद्धा व महिन्याचा मलिदा हप्ता घेतो तरीही अवैध मटका गुटखा अवैध धंदे चालूच आहेत तरी याच्या पाठीमागे आहे तरी कोण, याची तपास यंत्रणा होणार का व याच्यावर तात्काळ कारवाई करून जेल बंद करणार का याकडे सर्व लातूरकरांचं लक्ष लागलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.